हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
आत्तू, हॅलो.
हॅलो अनन्या.
हा, तू कशी आहेस?
मी मस्त मजेत. तू कशी आहेस? आणि घरी सगळे कसे आहेत?
का आम्ही पण सगळे एकदम मजेत आहोत. पण काय ग, मला सांग, तुला खूप दिवसांनी आली भाचीची आठवण?
ए असं काही नाही हा, मला नेहमीच तुमची आठवण येते.
मग फोन नाही केलास ते?
हो, फोन करायचाच असतो ग, पण इतकी कामं असतात ना मला, सतत काही ना काही मिटिंगा सभा सुरूच आहेत बघ.
मीटिंग, सभा? या तू काय राजकारणात वगैरे उतरलीस की काय?
<laughs> छे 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 छे, असलं काही मला जमणार नाही का. अगं खरं सांगायचं तर ना, कलावंतांनी राजकारणात पडूच नाही म्हणजे असं मला वाटतं. मिटिंगा सभा म्हणजे आमच्या लोककलावंतांच्या मिटिंगा सभा ग, बाकी काही नाही.
असू दे ग, काही हरकत नाही. तुला आठवण आली ना तेच महत्वाचं आहे.
हो, पण यावेळेस फक्त आठवण नाही आली बरं का, यावेळेस मी स्वतःच आले.
काय?
हो.
अगं कुठे?
अगं आपल्या नेहमीच्या गेस्ट हाऊसला. कसं आहे ना, माझे काही कार्यक्रम होते आणि एक दोन मिटिंगा देखील होत्या ते. आणि आता ना मला काही सामान घ्यायचं होतं म्हणून मार्केटमध्ये आले, तर म्हणलं तुला फोन करावा आणि तुला सुद्धा इकडेच भेटायला बोलावं. येशील का?
बाहेर कशाला, घरीच भेटूयात ना.
तू तिकडे गेस्ट हाऊसला काय राहतेस? सरळ आपल्या घरी ये,
अनन्या,
बाहेरच भेटूया. सांग कुठे भेटायचं?
हे वही जहाँ तुम और मैं अक्सर मिलते.
ओ, कितने बजे?
7-7:30 पर्यंत.
चलेगा, मिलते.
ओके, मग भेटूया संध्याकाळी.
ओके बाय आतू.
चल बाय.
आतू
अनन्या,
<laughs> कशी आहेस तू?
कशी दिसतीये?
एक नंबर. <laughs>
ए, तू काय एवढी बारीक झाली आहेस? हा?
काही बारीक वगैरे नाही, अगदी तशीच आहे मी. तुम्हाला मोठ्यांना ना आपली लेकरं भेटली की हेच वाटत असतं, किती बारीक झालीस, किती वाढलीस. <laughs>
ते पण नाही नाही बस ना. पण आपण मागच्या वेळेस भेटलो ना त्यापेक्षा जरा बारीक वाटतेस. काय मग डाएट बीट सुरू केले की काय?
अगं, काही डाएट वगैरे नाही, उलट आता सगळं दणकवून खातीये मी. <laughs> मग
खरंच? एक ते जाऊ दे, आता काय खायचंय ते आधी सांग.
कॉफीच घेऊयात ना, इथली कॉफी आपली फेवरेट आहे.
बर, बाकी अनन्या मॅडम काय करताय?
तू काय करतेस ते सांग.
मी काय केलं?
तू आपल्या घरी काही येत नाहीयेस.
अनन्या, माझ्या घरी येण्यामुळे जर तुम्हा सगळ्यांना त्रास होणार असेल तर कशाला यायचं ना उगाच.
आम्हाला त्रास होणार आहे हे तूच ठरवलं?
म्हणजे
अगं तू आम्हाला का त्रास होईल?
होणार अनन्या, हे बघ, मी तिथे आले ना तर बाबा तुम्हा सगळ्यांवर रागवणार.
अगं रागवून रागवून किती दिवस रागवतील? आणि आजोबा आम्हालाच रागवणार आहेत ना, मग रागवतायत तर रागवू ते, आम्ही आणि आजोबा काय ते बघून घेऊ. तू काय एवढा विचार करतेस आतू? तुला खरं सांगू का, तू त्या घरात असशील ना तर त्यापुढे आजोबांचं रागवणं आम्हाला काही सुद्धा वाटणार नाही ग.
पण अगं अनन्या, मला अपराधासारखं वाटेल.
आपल्याच घरात तुला अपराधासारखं वाटणार आहे? आणि असा काय अपराध केलायस ग तू?
तसं बघायला गेलं तर काहीच नाही ग. तुला सांगू, माझ्यात आणि बाबांमध्ये फार काही मोठं भांडण नव्हतं ग. हा, पण बाबांच्या आणि माझ्या विचारात, दृष्टिकोनात फरक होता इतकंच. मी काही कोणाच्या प्रेमात पडली नव्हती किंवा मग बॉयफ्रेंडसाठी घरदार सोडून पळून गेली नव्हती. तुला सांगू अनन्या, पण माझं ना लावणीवर प्रचंड प्रेम होतं ग. माझा जीव अडकला होता लावणीमध्ये. मी ना त्या नृत्यकलेत अगदी रमून जायची. माझा श्वास होता ग लावणी. बाबांना हेच नेमकं नको होतं. त्यांना माझं लग्न करायचं होतं, माझा सुखी संसार पाहायचा होता.
त्यांची तुझ्याकडून ही अपेक्षा होती. पण ही अपेक्षा का होती आत्तू? त्यांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे म्हणूनच ना?
अगं पण मला माझी कला सोडून एखाद्या साध्या गृहिणीसारखं जगायचं नव्हतं कधीच. आणि या एवढ्याशा गोष्टीमुळे ना सगळं बिघडून गेलं ग. बाबांच्या मनात माझ्याबद्दल अडी निर्माण झाली.
काही अडी वगैरे नाहीये ग. तुला खरं सांगू, ते ना फक्त वर वर कठोर बोलतात तुझ्याबद्दल, पण आतून त्यांचा खूप जीव आहे ग तुझ्यावर.
मला माहिती आहे अनन्या, हे सगळं तू मला बरं वाटावं म्हणून बोलतेस ना?
अगं नाही आत्तू, मी खरं सांगतेय, तुझी शपथ. अगं मी खूपदा चोरून बघितलंय ग त्यांना. ते कपाटातून अल्बम काढतात, तुझा फोटो बघतात आणि त्या फोटोवरून प्रेमाने हात फिरवतात.
नाही, मला नाही खरं वाटत.
अगं आत्तू, मी तुझी शपथ घेतली तरीही खरं वाटत नाहीये. बर, मग तू एक काम कर, घरी ये आणि स्वतःच्या डोळ्यांनीच बघ.
काय?
हो, तू घरी ये आणि घरीच राहा आणि बघ रोज ते तुझा फोटो बघतात की नाही ते.
काही बोलतेस तू अनन्या?
अगं आत्तू, तू मला काहीही सांगू नकोस, तू सरळ घरी ये बरं.
नको ग अनन्या, हे बघ, मी तिथे आले ना तर बाबांना आवडणार नाही आणि मग सगळ्यांना अवघडल्यासारखं होईल.
घडल्यासारखं शक्यच नाहीये.
मला तर वाटेल ना.
अगं काय बोलतीयस तू? परक्या घरी आपल्याला अवघडल्यासारखं होतं, स्वतःच्या घरी नाही ग.
पण मला होईल.
म्हणजे म्हणजे तू आम्हाला परक मानतेस
काही काय बोलते का तू अनन्या?
का तू? मग का तू इतकी आडेवेडे घेतीयस?
भलता हट्ट करू नकोस अनन्या. हे बघ, एक गोष्ट लक्षात घे, मी जर तिथे आले ना तर बाबांना नाही आवडणार आणि त्यांची इच्छा नसताना मी तिथे कसं येऊ?
अच्छा, म्हणजे तुला ते महत्वाचं, त्यांची इच्छा महत्वाची, आणि आमच्या इच्छेला तुझ्या लेखी काही किंमतच नाहीये का ग तू?
असं नाहीये ग बाळा.
अगं मग कसं आहे तू? त्या घरात काय फक्त एकटे आजोबा राहत, तुझी आई नाहीये? तिच्या डोळ्यातली निरांजना तुला बोलवत नाहीयेत का ग? तुझ्यावर जीवापाड प्रेम करणारा तुझा भाऊ, तो तुझी वाट पाहत नाहीये, आणि बाबा इतकीच तुला जीव लावणारी माझी आई, ती नाहीये का ग त्या घरात? आणि आम्ही तुझी लाडकी बच्चे कंपनी, तुझ्या कंपनीसाठी ही बच्चे कंपनी आसूसली आहे ग. पण तुला आमची कंपनी नकोय. तू आमच्या इच्छेला काही किंमतच देणार नाही.
अनन्या, असं नाहीये, उगीच काहीतरी बोलू नकोस.
तू माझं काय चुकतंय सांग ना. अगं मी, अन्वी, आम्ही त्या घरच्या लेकी आहोतच ग, पण आमच्याही आधी तू त्या घरची एकुलती एक लाडकी लेक आहेस. अगं त्या घराने तुझं लहानपण, खेळणं, बागडणं सगळं अनुभवलंय ग. त्या घरातली फक्त माणसंच नाही, ते घर सुद्धा तुला बोलवतंय तू. तू प्लीज प्लीज नाही म्हणू नकोस ग.
बघते, विचार करते.
अनन्या ही आमची अनन्या.
विचार करते तू. हे बघा, तू जर आता नाही म्हणालीस ना तर मी समजेन की तुझं माझ्यावर प्रेमच नाहीये.
अनन्या, असं काय बोलतेस तू? तुला चांगलं माहितीये तुझं तुझ्यावर बाकी सगळ्यांवर खूप खूप प्रेम आहे ग. अगं, तुम्ही लेकरं माझे जीव की प्राण आहात अनन्या.
अगं आमचाही तू जीव की प्राण आहे.
मी कुठे नाही म्हणतेय.
नाही, तू फक्त अनन्याला नाही म्हणते.
अनन्या,
अनन्याचं आत्तूवर खूप खूप प्रेम आहे, पण आत्तू अनन्याचं काही ऐकतच नाही.
अनन्या, तू ना मला समजूनच घेत नाहीयेस.
आत्तू समजून घेतेय ना म्हणून तुला घरी बोलवते. आत खरं सांगू का, आपल्या नात्यांमध्ये ना प्रेमाचे धागे असतात, ते आपण जपले पाहिजेत. आपल्या कुटुंबातली सगळी माणसं एकमेकांशी जोडलेली असतात, पण कधी कधी त्या नातेसंबंधांमध्ये गुंता होतो. पण ते धागे ना फार नाजूक असतात, त्यामुळे ते हळूवारपणे सोडवले पाहिजे. आणि तुझा आणि आजोबांचा प्रेमाचा धागाही तुटला नाही हा, फक्त त्यात जरा गुंता झाला आणि तो नक्कीच तुटेल. पण तू आणि आजोबांनी तो ताणून धरला तर तो तुटणार नाही.
बरं बाई, होऊ दे सगळं तुझ्या मनाचं. आणि असे आमच्या अनन्या पुढे भल्या भल्यांचं काही चालत नाही. ते या गरीब बिचारा आतूचं तरी काय चालणार? <laughs> येईन मी घरी.
काय तू नक्की?
नक्की. <laughs> उद्या दुपारीच धडकते मी घरी.
ग्रेट. Thank you.
खुश?
Thank you.
आजी,
हा
एक चांगली बातमी आहे.
काय ग?
कुणीतरी येणार येणार ग.
तरीच आज सकाळपासून काऊ कोकत आहे.
अगं पण कोणी पाहुणा नाही येते, आपल्याच घरचं येतंय.
मग आपल्या घरचं येते. हे सस्पेन्स जास्त ताणू नको ग, सांग ना.
हो आजी,
अगं हळू हळू हळू.
आजी अगं आतू येतेय.
हाय प्राजू, आपली आपली प्राजक्ता येते.
हो
अगं काय सांगतेस तू हे?
अगं ती इकडे कुठल्या तरी कार्यक्रमासाठी आलीये. तो फोन आला होता मला, मी तिला जाऊन भेटले, तिला येण्याची गळ घातली. ती आढेवेढे घेत होती ती. फायनली तिचं मन वळवलंय, ती आपल्या घरी येतेय.
अगं येऊ दे की मग, त्या कोणाच्या बापाची भीती आहे?
जास्त तर बापाची भीती आहे, आजोबांची भीती आहेच ना ग.
काय असू देत ग, येऊ दे तिला. ते काय तिला खातात? हा जरा त्यांचा राग आहे तिच्यावरती, पण हे तिचं स्वतःच घर पण आहे, कळलं ना? येऊ देत तिला. खूप चांगली बातमी दिलीस ग अनन्या, खूप चांगली बातमी दिलीस.
अनन्या ही आमची अनन्या.
अहो
बोला भाईसाहेब. <laughs> काय आज्ञा?
तुमची लेक येते घरी.
काय
तुम्हाला ऐकायला जरा कमी येतं का? तुमची लेक येते घरी.
चला येते आता इथे परत.
स्वतःच्या घरी यायला तिला काय कारण पाहिजे?
ही माझी मुलगी नाही.
मग काय शेजारच्यांची आहे?
तिला काही हाड
ती माझी मुलगी नाही असं म्हणायला तुम्हाला काहीच वाटलं नाही ना?
ते मी तिला माझी मुलगी मानत नाही.
नका मान, काही फरक पडत
आणि मी तुला स्पष्ट सांगतो, मी तिच्याशी बोलणारही नाही.
नका बोलू. तुम्हाला कोणी सांगितलं तिच्याशी बोलायला? ती तिचं काम करेल, तुम्ही तुमचं काम करा.
आणि तिलाही सांग म्हणावं तिनेही माझ्याशी बोलायचं नाही.
नाही बोलणार,
आणि तिने इथे या रूम मध्ये यायचं नाही.
नाही. तिला काय गरज आहे तुमच्या रूम मध्ये यायची?
तरी तू तिला तसं सांगून ठेव ग.
तिला यायचं असेल तर ती येईल.
काय?
ही रूम तुमची एकट्याची नाहीये, माझी सुद्धा आहे. रूम सुद्धा आणि लेक सुद्धा.
ही तशीच लेकही तशी.
बाप काय निराळा आहे.
काय रे गजोदर, काय मॅटर आहे हे?
कसला मॅटर?
अरे ह्या बाप लेकीचा, त्या प्राजक्ता ताईचा आणि मोठ्या मालकाचं काय भांडण आहे?
अरे ते जुनी गोष्ट आहे.
असू दे की जुनी, मला सांगाल तेव्हा नवीनच असेल.
सांगतो आहे. अरे एकदा काय झाला होता, ह्या बाप लेकीचा मोठा भांडण झाला होता.
अरे पण कशावरनं भांडण झालं होतं?
हे लग्नावरून.
लग्नावरून?
हा.
हा, प्राजक्ता ताईला लगीन करायचं नव्हतं?
अरे असं काही नाही, तिच्यासाठी मुला पण बघत होत.
बर मग?
एक मुलगा बघितला होता, तो मुलगा मालकाच्या मनात भरला.
काय का आता मुलगा मुलीच्या मनात भरायला पाहिजे का मुलीच्या बापाच्या मनात भरायला पाहिजे?
हे काय बोलते आहे? अरे मुलीसाठी आजोबाच्या मनात भरला होता.
असं व्हय?
हा, अरे मुलगा चांगला शिकलेला.
तो तर असणारच, एवढी मोठी लोक अडाण्याला जावई करून घेतली नाही.
केलं आबद.
मग कुठं अशी शिंकली?
त्याचा एक अट.
अट होती.
ते तर सांगतो आहे, त्याचा अट असा होता की प्राजक्ताईने डान्स सोडायचा.
का त्यांना काय प्राजक्ता ताईच्या नाचाचा काही त्रास होत होता?
हा, अरे तो बोलला डान्स सोडायचा आणि घर थांब.
बर मग?
अरे मग मग काय, ताईने त्या मुलाचा बिचारच सोडून दिला.
प्राजक्ता ताईने नकार दिला?
अरे हा, आजोबा बोलला हे सगळा डान्स मी सोड, त्यांचा ऐक. ताई नाही ऐक. आजोबा बोलला हे घर आणि नाच एक काय त्यांनी.
प्राजक्ता ताईने नाच निवडला?
हा, तसाच आहे ताई.
पण मी म्हणते प्राजक्ता ताई नाचायला गेली असती तर ह्यांचं काय जात होतं? सगळे पुरुष सारखेच, पुरुषांची जातच तसलीच, बायकांना बंधन घालणारी.
ए, तू काय बोलते आहे? सगळा मला विचारून घेते आहे आणि मलाच बोलते आहे.
मी तुला कुठं बोलली, पुरुषाला बोलली.
हा, ए मग मी पुरुषच आहे.
मला काय माहित?
ए काय बोलते आहे?
सेम अशीच आहे.
गप्पा बस रे.
ऐक ना अनन्या, ही आत्तू किती ग्रेट आहे.
I know, she is so talented.
हो ना, तिचा आवाज पण किती गोड आहे ना.
इतकं गोड गाते यार.
डान्स पण किती मस्त करते ती.
त्याला लावणी म्हणतात ओमी.
लावणी? पण लावणी तर फार्म मध्ये फार्मर करतो ना.
मारच कशी.
अरे येडू, ती लावणी वेगळी, ही लावणी वेगळी. ही लावणी फार्म मध्ये फार्मर करतो, पण ही लावणी म्हणजे एक डान्स फॉर्म आहे.
हे आत्तूचे पाय कसे थिरकतात ना, ते घुंगरू कसे वाजतात.
हो.
तुला आठवतंय अन्वी, एकदा आपण तिचा शो बघायला गेलो होतो?
हो.
बाप रे, कसला हाऊसफुल झाला होता.
मी तर ना ठरवलंय, ती ह्या वेळेस आली ना की मी तिच्याकडून लावणी शिकूनच घेणार आहे.
हो, मी पण.
आणि मी व्हिडिओ काढेन.
तो तर तेच कर.
हे तू तुझं बघ ना.
अरे आता तरी भांडू नका, आपली आत्तू येतेय.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.